आहे. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा Rupali Chakankar यांनी रोहिणी खडसेंवर निशाणा साधलाय. पुण्यातील ड्रग्ज पार्टी प्रकरणी रोहिणी खडसेंचे पती प्रांजल खेबलकर यांना अटक झाली आहे. त्यावरून Rupali Chakankar यांनी निशाणा साधलेला आहे. तर महाराष्ट्रामध्ये एवढं ड्रग्ज येतं कुठून असं ट्विट काही दिवसांपूर्वीच खडसेंनी केलं होतं. त्यावरूनही Rupali Chakankar यांनी निशाणा साधला.
बाहेर आपण प्रत्येकाला जाब विचारत, ह्याला जाब विचार, त्याचं काय झालं, ह्याला, या आविर्भावामध्ये ह्या महिला वावरतात की महाराष्ट्रातल्या जनतेचा पुळका आपल्यालाच आहे असं दाखवण्याचा प्रयत्न की वरिष्ठांना खुश करायचं म्हणून काहीतरी टीका टिप्पणी खालच्या पातळीला जाऊन करत असतात. आज आपण पाहिलं आहे रेव पार्टीच्या निमित्तानं, मी काही वेगळं सांगायची गरज नाही, महाराष्ट्रानेच पाहिले आणि पोलिसांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. युवा पिढी ही खरं तर कोणत्याही राज्याचा, देशाचा बुद्ध्यांक त्या युवा पिढीवरून मोजला जातो. पण आजच्या या ह्याच्यामध्ये पाहिलं आहे की ही राजकीय वारसदार म्हणतात स्वतःला, मग हे खरं तर वारसदार म्हणून वावरणारे ही लोकं आहेत. पिढ्यानं पिढ्या मतदारसंघ सुरक्षित ठेवण्यासाठी सत्तेत राहतात आणि अशा पद्धतीने अंमली पदार्थ आणि त्या म्हणजे ड्रग्स ते त्याच्यामध्ये गांजा वगैरे आणि ह्या सगळ्यांमध्ये ते सापडले, ते पोलिसांनी माहिती दिलेलीच आहे. खरं तर व्यसनाधीनतेकडे जाणाऱ्या समाजाच्या विरोधात केंद्र सरकारची आणि राज्य शासनाची ड्रग्सच्या विरोधात फार कडक मोहीम सुरू आहे. पोलीस नक्कीच याच्यावरती कारवाई करतील.
खडसे कुटुंबियांनी असं म्हटलं की वारंवार ज्या पद्धतीने आम्ही सत्ताधाऱ्यांवर बोलतो आणि त्यामुळेच कुठेतरी कुटुंबाला गोवण्यासाठीचा हा प्रयत्न होता. उलटा आरोप म्हणायचा याला का एकंदरीत काय म्हणताय?
चार फेब्रुवारीला खडसेचं एक ट्विट होतं की महाराष्ट्रात ड्रग्स येतो कुठून वगैरे, आणि बरंच ज्ञान शिकवलेलं ट्विट पाहिलं मी. पण ड्रग्स येतो कुठून हे प्रश्न आता महाराष्ट्राने पाहिलं आहे, कुठं ड्रग्स येतो आणि काय होतं आहे. आणि या घटनेमध्ये जर आपण पाहिलं तर स्वतः पोलिसांनी या घटनेचा तपास केलेला आहे, आपल्यासमोर मांडलेला आहे. त्याच्यामुळे जे काय आहे ते आपल्यासमोर येतंच. याच्यामध्ये स्वतःला वाचवण्याचा किती केविलवाणा प्रयत्न करावा त्याला पण मर्यादा आहे.
Suresh Patil sir, Govind Wakade, news eighteen Lokmat, Pimpri Chinchwad.